गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. नगर तालुक्यातील नागरिकांच्या समस्या आणि अडचणी सोडवण्यासाठी आमदार विक्रम पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृहामध्ये भव्य जनता दरबार भरवला गेला. या दरबारात नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावत आपल्या समस्या मांडल्या आणि त्यातील अनेक प्रश्नांवर जागेवरच तोडगा काढण्यात आला. सकाळपासूनच सभागृहामध्ये शेतकऱ्यांपासून ते कामगार, महिला आणि तरुणांची मोठी गर्दी झाली. यावेळी पाणी टंचाई, अनियमित वीज पुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, सरकारी योजनांमधील अडचणी तसेच आरोग्य आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित अनेक तक्रारी मांडल्या गेल्यात. आमदार पाचपुते यांनी प्रत्येक तक्रारीकडे गांभीर्यानं लक्ष दिलं. जनता दरबारामध्ये विविध शासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी देखील सामील झाले होते. आमदार पाचपुते यांनी नागरिकांचे प्रश्न ऐकून घेत संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं कार्यवाही करण्याचे आदेश दिलेत. नागरिकांना सरकारी कार्यालयांचे उंबरठे वारंवार झिजवावे लागू नयेत यासाठीच हा जनता दरबार आयोजित केल्याचं आमदार विक्रम पाचपुते यांनी सांगितलं.
फेर नाही मंजूर केलता, ते 12 महिने लागले असे मला नीट करायला. एक तर अंगठ्या माधर माणूस मी, आणि ते आमदारांनी ते केले, आजची आज केले.
मग काय तुम्ही मागणी केली होती, आज मंजूर झालंय?
झालंय ना.
किती दिवस लागणार होते त्याला?
12 महिने, 1.5 वर्ष लागले असते. हा, गेलते ना, 3 बाऱ्या गेलतो.
याच्या आधी तुम्ही शासनाकडे गेले होते? काय त्यावेळेस सांगितलं ना?
नाही नाही, पुन्हा खरेदी करा, पुन्हा असं करा, पुन्हा जायचं बायको नाव तुमच्या नावावर करा, असं काहीतरी बोलत होते. आणि त्याला खर्च होता ना, पण 5-25 हजार त्या बेगर खर्च झाला.
आज बिना खर्चात.
जे 48 गावं श्रीगोंद्याला जोडलेले चिचोंडी पाटील गण आणि वाळकी गण, यामध्ये आमच्याकडं पहिले नामदार माजी नामदार बबनराव पाचपुते साहेब होते आणि आता विक्रम भैया पाचपुते. तर आमच्याकडं जे आज आम्ही छोटे छोटे कामं आणले होते तर त्याला जवळजवळ 100% मार्गी लावण्याचं काम विक्रम भैयांनी आम्हाला सांगितले आणि ते 100% मार्गी लावते असा आमचा 20 वर्षाचा अनुभव आहे. पाचपुते कुटुंब म्हणजे आमचे नारायणभाऊ प्रेम करणारं कुटुंब आहे आणि आम्ही त्यांच्यावर भरभरून मतदान करतो, त्याच्यामुळे ते आम्हाला उमाई करतात. आज आम्ही पहिल्यांदी नारायणढो ते कोलेवाडी फाटा या रस्त्याचं काम सांगितलं होतं, ते 650 मीटर पूर्ण झाले, पुढचं 550 मीटर राहिले. अंबादास नामदेव साठे या माणसाच्या घरापर्यंत रस्ता व्हावा अशी त्यांच्याला मी विनंती केली. त्यांनी ताबडतोब त्याच्यावर हे करून आम्हाला सांगितलं. दुसरं जे पाचामन पारगाव मोल्ला ते नारायणडोक जे पारगाव रस्ता आहे आमचा शेख वस्ती, तर त्याच्यावर ब्रिज पाहिजे ना आम्हाला एक लेंडी नदीवर आणि एक अशी मोठी गटार आहे, त्या गटारीमध्ये पाईप टाकून किंवा पूल बांधून आम्हाला त्याची मंजुरी भेटावा असं सुतार साहेब आणि जिल्हा परिषदचे डेप्युटी इंजिनियर या दोघांनाही सांगितलंय, संयुक्त पाणी करा आणि संयुक्त पाणी करून ते कोणाकडे PWDकडे का नेमकं जिल्हा परिषदकडे याचा तुम्ही अहवाल पाचपुते दादाला द्यायचं सांगितले त्यांनी. एक बांधारा आहे शेख वस्तीवरला, तो गळत आहे, तर आमचे बाळकृष्ण साठे आणि सुनील साठे साहेबा सर यांनी तो विषय मांडल्यानंतर त्यांनी बी ते स्थानिक सरच्या शेळके साहेबाला बोलून घेतलं आणि त्याला पैसे टाकतो म्हणून सांगितले दुरुस्तीला, तर परत परत ते काम असं होणार नाही असे त्यांनी सांगितलं.
आमच्या गावामध्ये राळेगण ते देऊळगाव हा रस्ता खराब आहे. त्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे आमदार साहेबाकडे. त्यांनी आम्हाला योग्य तो प्रतिसाद दिला आहे. तसेच काही वाडी वस्ती कुलांगी वस्तीचा एक रस्ता आहे, त्याचं पण आम्ही दिलं, त्याला पण आम्हाला योग्य तो प्रतिसाद दिलेला आहे. तसंच राळेगण ते वडगाव तांदळी हा शिवरस्त्यासाठी पण मागणी केली, त्याला पण योग्य तो असा प्रतिसाद दिलेला आहे. तसेच आमच्या गावामध्ये जे ST Ralegan 5 वाजता येते, ती खांडगावला ती बंद करण्यासाठी पण आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तसंच एक वाळकीमधून एक दुपारी एक 12:30च्या दरम्यान एक ST मिळावी त्यासाठी पण आम्ही त्यांना मागणी केली आणि योग्य तो असा आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला आणि लोकदरबार योग्य झाला आणि आमदारांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि असाच लोकदरबार भरावा.
श्रीगोंदा तालुक्यातील जनता दरबारला मी होतो, त्याचप्रमाणे खूप चांगला प्रतिसाद नगर तालुक्यातही मिळत आहे आणि ते पद्धती चांगली आहे. म्हणजे PW सर्व जे जे खाते PWD असेल, त्यानंतर PWD वीज खाते असो, संबंधित खाते सर्व पदाधिकारी येथे असतात. नंबरनुसार सर्व नागरिकांच्या समस्या ऐकल्या जातात व सोडवल्या जातात. सर्व जनता खुश आहे व अशाच प्रकारे जनता दरबार भरावा.
आपण जानेवारी महिन्यापासून श्रीगोंदा तालुक्यामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा जनता दरबार नित्यनेमीप्रमाणे भरवत असतो आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद श्रीगोंद्यात मिळत होता. पण आमच्या मतदारसंघामध्ये नगर तालुक्यातलेही दोन जिल्हा परिषद गट आहे, तर इथल्या सर्व ग्रामस्थांचे, आमच्या सर्व नेते मंडळींची, कार्यकर्त्यांची त्या मागणी होती की इथेही जनता दरबार झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण आज भरवला, अजूनही सुरू आहे. जवळजवळ 175 पर्यंत ते अर्ज या दोन गटातले गेलेले आहेत आणि त्यातले अजून आमची छाननी वगैरे सुरू आहे. सांगायला आनंद असा वाटतो की आजच्या या दरबारमध्ये जो पहिला अर्ज होता म्हणजे तो तात्काळ निकाली लावला. संपूर्ण महसूल प्रशासनाचे विशेष आभार मानले पाहिजे. म्हणजे त्यांनी कॅम्प सारखंच लावलं होतं. त्यांची 155ची दुरुस्ती अनेक दिवसापासून रखडली होती, ती तहसीलदारांनी तात्काळ त्याच्यावरती दखल घेऊन त्यांना आज तो दुरुस्तीचा अर्ज सुद्धा दिलेला आहे आणि हे जे म्हणजे ते साक्षीला इथे आहेत आणि त्यांना आमच्या वतीने तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेबांच्या वतीने त्यांना जी काही दुरुस्ती झालेली आहे ते आम्ही या ठिकाणी नमूद करत आहे, देत आहोत. हा विषय अनेक दिवसापासून हे मागे लागले होते, पण दुर्दैवाने तो विषय वरती वरिष्ठ पातळीवर जात नव्हता, त्यामुळे अनेक दिवसापासून प्रलंबित राहिला होता. मूळ जनता दरबार सुरू करण्याचं कारणच एक आहे की अनेक लोकांचे प्रश्न हे क्षुल्लक कारणामुळे प्रलंबित राहतात, ते राहू नयेत आणि प्रशासनाने तितक्याच तत्परतेने काम करावं या अनुषंगाने आम्ही श्रीगोंद्याला महिन्याच्या पहिल्या दिवशी सोमवारी भरत असतो आणि इथल्याही लोकांची मागणी आहे की दर महिन्याला घ्यावं, तर थोडासा आढावा घेऊन महिन्याला किंवा अल्टरनेट महिना कसा घेता येईल या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन करणार आहोत.
तर आमदार पाचपुते यांच्या भूमिकेमुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे. जनता दरबारानंतर अनेक नागरिकांनी आमदार पाचपुते यांचे आभार मानले, ज्यामुळे जनतेच्या समस्या तातडीनं सुटण्यास मदत झाल्याची भावना व्यक्त झाली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.